सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज नाशिकमध्ये सर्वात मोठ्या माऊली बाईक होलसेल आणि ऑटोमोबाईल्सचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलंय. नाशिकच्या रासबिहारी लिंक रोडवरील एच पी पेट्रोल पंपासमोर माऊली बाईक होलसेल आणि ऑटोमोबाईल्सचं उद्घाटन झालंय. धर्मवीर सुनील भाऊ बागुल, करण गायकर, शिवा तेलंग तसेच जाधव परिवार यांच्या वतीनं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आलेल्या पाहुण्यांचा जाधव कुटुंबियांच्या वतीनं सन्मान आणि सत्कार करण्यात आलाय. नाशिकमधील माऊली बाईक्स हे भव्य व एकमेव केंद्र असून येथे तब्बल शंभर प्रकारच्या क्वालिटी बाईक्स अत्यंत कमी दरात नाशिककरांना उपलब्ध होणार आहेत. विशेष आकर्षण ठरणार आहे ते म्हणजे R X hundred Yamaha two wheeler. ग्राहक आणि शेतकऱ्यांसाठी परवडणाऱ्या दरामध्ये दहा हजार रुपयांपासून ते अडीच लाख रुपयांपर्यंत बाईक्स मिळतील आणि नाशिकमधील सर्वात होलसेल वाहन बाजार असून सर्व नाशिककरांनी या ठिकाणी एकदा तरी अवश्य भेट द्यावी असं आवाहन छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांनी केलेले असून दिनेश जाधव यांचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्यात.
नाशिकमधला सगळ्यात टू व्हीलरमध्ये सगळ्यात मोठा होलसेल बाजार आमच्या छावा क्रांतीवीर सेनेचे युवा आघाडीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिनेश भाऊ जाधव यांनी आज ओपन केलेला आहे. मी सर्व नाशिककरांना तसंच महाराष्ट्रातील सर्व टू व्हीलर प्रेमींना या माध्यमातून विनंती करतो की आपण सर्वांनी एकदा या माऊली बाईक ॲटोमोबाईल शॉपीला आपण सर्वांनी भेट द्यावी. भेट दिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शंभर प्रकारच्या चांगल्या व्हरायटीज टू व्हीलर आपल्याला अत्यंत कमी दरात या ठिकाणी मिळतील आणि त्यातही गाडीची हमी ही शंभर टक्के त्यांच्याकडून आपल्याला दिली जाते. आपली कुठलीही फसवणूक होणार नाही. अत्यंत प्रामाणिकपणे व्यवसायात मोठं झालेलं हे व्यक्तिमत्व, त्यांचे खरे खास ओळख तर आर एक्स हंड्रेड म्हणजे यमा ही गाडी विकण्यामध्ये आहे, जे सोशल मीडियावर आपण नेहमी बघतो. एक गाडी एका दिवशी टाकली की तिचा व्यवहार दुसऱ्या दिवशी शंभर टक्के आणि तेही कुठलीही किंमत कमी न करता होतो. याचा अर्थ या माणसामध्ये प्रामाणिकपणा आहे. व्यवसायात प्रामि प्रामाणिकपणा जर असला तर माणूस मोठी उंची घेतो. छोट्याशा व्यवसायातून सुरू झालेला हा नाशिक शहरातील सर्वात मोठा वाहन बाजार टू व्हीलरचा या ठिकाणी त्यांनी आज सुरू केला. त्यांच्या या कार्याला मी माझ्या गायकर कुटुंबियाच्या वतीनं, छावा क्रांतीवीर सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा नाशिकमधील सर्व बाईक प्रेमींना विनंती करतो की आपण एक वेळा अवश्य या वाहन बाजाराला भेट द्या.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते पप्पू माने यांनी या माऊली बाईक्स होलसेल आणि ऑटोमोबाईल्स शोरूमला भेट देत शुभेच्छा देऊन जुन्या आठवणींना उजाळा दिलाय.
जाधव भाऊ यांनी आज माऊली बाईक ऑटोमोबाईल या बाईक विक्रीच्या व्यवसायात मेरी राजबिहारी लिंक रोडवरती सर्वात पहिलं असं इथं विक्रीचा जो व्यवसाय आहे, त्याचं इथं शॉपचं उद्घाटन केलेलं आहे. आत्ताच करण भाऊंनी सांगितलं की अतिशय गरिबीच्या परिस्थितीतनं झेप घेऊन, म्हणजे एक छोटा वृक्ष लावला होता, आज त्याचं हे वटवृक्ष झाल्याचं त्याचं रूपांतर इथं दिसत आहे. आपण बघशाल की माझ्या अंदाजाने इथं आता एक पाचशे ते सातशे बाईक विक्रीला इथं आहे आणि ते पण वाजवी दरात आहे. म्हणजे दहा हजारापासून तर तीन ते चार लाखापर्यंत बाईक रिसेलमध्ये इथं मिळणार आहे. असं एक सर्व बाईकचं एकाच छताखाली जाधव बंधूंनी इथं त्याचं आणलेलं आहे विक्रीचं. तर मी माझ्या माने परिवाराच्या वतीने, प्रभागात तीनच्या वतीने मी त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. असंच त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करो असं मी माझ्या माने परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि आता करण भाऊंनी सांगितलं का आर एक्स हंड्रेड, तर आर एक्स हंड्रेड ही अशी गाडी आहे की मी वयाच्या अठराव्या वर्षी इथून पुण्याला घेऊन गेलो होतो. R X hundred Yamaha bike काय असती हे मला चांगलं माहिती नाही, आज ती बाजारात मिळत पण नाही आणि त्याचं ते स्पेशलिस्ट आहे. त्याच्यामुळं शक नक्कीच अजून त्यांचं असे संपूर्ण नाशिकमध्ये शोरूम तयार हो असे मी माझ्या माने परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिकमध्ये सुरू झालेल्या माऊली बाईक होलसेलमध्ये शंभर प्रकारच्या क्वालिटी बाईक्स शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात मिळणार आहेत. सर्वांनी येथे एकदा नक्की भेट द्यावी असं आवाहन संचालक दिनेश जाधव यांनी केलंय.
तर आपल्याकडं अ, आज माऊली बाईक्स अँड होलसेलर या बाईकचा आपण अ, शुभारंभ केलेला आहे. तर अ, पप्पू भाऊ आणि अ, पप्पू भाऊ माने आणि अ, करण भाऊ गायकर यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे. अ, त्या अ, अनुषंगाने आपण इथं शंभर प्लस बाईक इथं ठेवलेल्या आहेत. तर आपलं आर एक्स हंड्रेडमध्ये ऑलरेडी नाव होतं, तर अजून आपण साध्या बाईक्समध्ये पण आलेलो आहोत आणि एकदम कमीत कमी रेटमध्ये आणि शेतकऱ्याला, सर्व मजुरांना परवडेल अशी गाडी दहा हजारापासून तर अडीच तीन लाखापर्यंत गाड्या या छताखाली असतील. आणि नाशिकमधील सर्वात मोठा मॉल हा आपला नाशिकमध्ये माऊली मॉल असेल असं मी मित्रांनो तुम्हाला एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा, या मॉलला नक्की व्हिजिट करा.
यावेळी छावा क्रांतीवीर सेना संस्थापक अध्यक्ष करण गायकर, धर्मवीर सुनील भाऊ बागुल, सामाजिक कार्यकर्ते पप्पू माने, युवा प्रदेशाध्यक्ष शिवा तेलंग, युवा प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, उद्योजक आघाडी प्रदेश अध्यक्ष डॉक्टर किरण डोखे, दिनेश जाधव, शुभम पवार, राजेंद्र पाटील, नयन शेजवळ, चंद्रकांत सानप, आप्पा गडाख, अमित रोकडे, सौरभ बिरारी, जयेश खैरनार, योगेश हांडगे, शंतनू बिरारी, लकी पगार, धीरज भांबळे आणि जाधव कुटुंबीय यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमधील या माऊली बाईक होलसेलचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलंय. तर शेतकरी आणि ग्राहकांसाठी हे केंद्र दिलासादायक ठरणार आहे. त्यामुळे नाशिककरांनो, एकदा अवश्य भेट द्या राजबिहारी लिंक रोड एच पी petrol पंपासमोरील माऊली बाईक होलसेल ऑटोमोबाईल्सला. संजय परमार, nashik news, Nashik.